उद्या 17 ऑक्टोबर 2025 रोजी वसुबारस हा दिवाळी उत्सवाचा पहिला दिवस म्हणून साजरा केला जाणार आहे. याला गोवत्स द्वादशी असंही म्हणतात. या दिवशी गाय आणि वासरू यांची मनोभावे पूजा केली जाते. वसुबारस हा सण अश्विन कृष्ण पक्षातील द्वादशीला साजरा केला जातो. वसु म्हणजे धन, संपत्ती आणि बारस म्हणजे द्वादशी. घरात धनधान्याची समृद्धी नांदावी या हेतूने वासरासहित गायीची पूजा करण्याची प्रथा आहे. या दिवशी वासरासहित गायीला आंघोळ घालून त्यांना नवीन वस्त्रे किंवा कापड घालतात. गाय वासराच्या अंगाला हळदी कुंकू, अक्षदा लावून फुलांच्या माळा घातल्या जातात. निरांजनाने दिवा लावून त्यांचे औक्षण केले जाते. त्यांना पुरणपोळी किंवा गोडधोडाचा नैवेद्य खाऊ घातला जातो. याच दिवसापासून घरासमोर रांगोळी काढण्यास, दारात पणत्या लावून रोषणाई करण्यास सुरुवात होते. अनेक स्त्रिया या दिवशी उपवास करतात. या दिवशी गहू आणि मूग खाल्ले जात नाहीत. उपवास सोडताना स्त्रिया बाजरीची भाकरी आणि गवारीच्या शेंगाची भाजी खातात. भारतीय संस्कृती आणि कृषीप्रधान जीवनात गायीचे अनमोल स्थान आहे. वसुबारस साजरा करण्यामागे अनेक महत्त्वाची कारणे आहेत. कृतज्ञता व्यक्त करणे. गायीच्या दूध, दही, तूप, पंचगव्य आणि शेतीसाठी बैलांचे असलेले योगदान याबद्दल गोधनाप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी हा सण साजरा केला जातो. समृद्धीचे प्रतीक. गाय आणि वासरू हे समृद्धी, सुबत्ता आणि सुफलतेचे प्रतीक मानले जातात. त्यांची पूजा केल्याने घरात लक्ष्मीचे आगमन होते अशी श्रद्धा आहे. आरोग्य आणि कल्याण. स्त्रिया आपल्या मुलाबाळांना चांगले आरोग्य मिळावे, सुख लाभावे आणि दीर्घायुष्य प्राप्त व्हावे यासाठी हे व्रत करतात. समुद्रमंथनातून उत्पन्न झालेल्या पाच कामधेनूंपैकी नंदा नामक धेनूला उद्देशून हे व्रत केले जाते असे मानले जाते. वसुबारस हा सण दिवाळीच्या 5 दिवसांच्या मंगलमय उत्सवाची खऱ्या अर्थाने सुरुवात करतो.
सर्वांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद.